घातले त्या दवाखान्यांनी, मग व्हायचं कधी? होईन ना होईन ना, मी रोजच तुझं ऐकते, होईन ना होईन ना, का त्या गोळ्या खाते का अजून काय करते का काय करते, मला तरी काय माहिती. हल्ली चाललेले ते नाटकं पोरींचे.
अहो पण डॉक्टरचा पण उपचार चालूच आहे ना आत्या.
अगं त्या डॉक्टरच्या नावाखाली तू नाटकं करशील, तुझा काय भरोसा? तुमच्यासारखं विश्वास ठेवणं म्हणजे अवघड झालं हल्लीच्या काळात. आणि तो पण तसाच आहे नाटका. आई आज ना उद्या होईन, ह्यो डॉक्टर त्यो डॉक्टर, शंभर डॉक्टर बदलले तुम्ही, एक डॉक्टर धरून नाही लागली सांगायला. सरे लोक मला म्हणतात आज तुमच्या घरात पाळणा हलणार नाही, माझ्या मैत्रिणीला दोन दोन नातवंड झालेत आणि हे तुम्ही असे कोणा कोणाला तोंड देणार आहे का मी? तू सून वाज म्हणून बोंबलत येत. आता रडून काय होणार आहे? जे खरं आहे तेच मी बोलते, काय चुकीचं बोलते? जे लोक बोलते तेच मी तुला सांगते. माझ्या मनाला लागत ना सांगा. रडलं म्हणजे सा झालं सगळं. मला पण मस्त वाईट वाटतं लोक बोलल्या. सगळ्या गोष्टीचा मीच विचार करायचा, सगळ्या गोष्टीचा. सहज बोलायला गेलं तरी यांना रडू येतंय, यांचे नाटकं मी ऐकायचे.
आई, अय आई,
काय रे,
तुला किती वेळेस सांगितलं बरं, काही बोलत जाऊ नको. हा,
काय बोलले मी?
मला सगळं सांगितलं तिनं. काय गरज आहे का बोलायची सांग बरं? तिला काही वाटत नसेल, तिच्या मनाला त्रास नसेल होत.
अरे मला लोक बोलते तेव्हा तुम्ही विचार करता का? मला नाही का वाईट वाटत, मला नाही का त्रास होत?
पण लोकच ऐकून कशाला बोलता तुम्ही? हा, हे बघ, मला पण वाटतं आपल्या प्रॉपर्टीला कोणतरी वारसदार पाहिजे. हा, तू पण नाताचं तोंड बघावं. पण आता आपल्या काय हातात आहे सांग बरं? आम्ही गप आहे का? हा, डॉक्टर बघतोय आम्ही, दवाखान्यात जातोय, हा सगळं करून दमलो का नाही?
अरे मग एक डॉक्टर कर ना, का शंभर डॉक्टर बदली तो? लाखो रुपये गेले तर तुझे तरी डोळे उघडत आहेत का?
हे बघ, होईन तर होईन, कळलं? वय नाही झालं तिचं, आणि मी काय मारायला नाही लागलो लगेच.
हम्म, तू एवढं बोलून सावरित होईन तवा होईन, मग कवा व्हायचं? चार वर्ष होऊन गेलेत ना.
थोडा विचार करावा तिचा पण. हा,
तिचा विचार करावा, माझा नका विचार करू तुम्ही, मी तुमचाच विचार करीते.
ते तिकडे रडत बसली होती वावरात जाऊन.
एवढ्याच्या शब्दाने ते मुळे मुळे रडते, त्याला मी काय करू? काय चुकीचं बोलले होते रे मी तिला?
पण गरजच नाही ना बोलायची. हा,
हा गरज नाही, गरज आहे म्हणूनच बोलते.
मी कधी बोललो का?
तू कसं बोलशील? तू नाही बोलायचा.
मी कधी बोललो? तो या पोरीला आहे का लेकरू बाळ मोठ्या बोललो?
आता माझ्या पोरीचं काय आलं इथं?
मग
पण मी हिला चुकीचं काय बोलले होते रे?
जशी तुझी पोरगी आहे ना तशी ही पण कोणाची तरी पोरगी आहे ना. हा तो ह्या पोरीला तिकडे सासू सासरीने असाच छळ केला, हा असंच बोलले तर तिला कसं वाटन? हा वाट वाटल का नाही सांग ना आता. आता ग गप आहे.
अरे पण मला तसं म्हणायचंच नव्हतं. मला त्या त्याबद्दल मी बोलते का? मी काय म्हणते, चार वर्ष झाले मग का तुम्हाला फरक पडाना? चार वर्ष झाले तुम्ही दवाखान्यात जाताय, एक डॉक्टर धरा ना. मी काय चुकीचं बोलले होते तुम्हाला?
आता तो ह्या पोरीला किती वर्ष झाले लग्नाला? सहावं वर्ष चालू आहे.
माझ्या पोरीचं तुझी कोण नाही लागत काय ती? होय.
माझी बहीण आहे ना म्हणून मी इतके दिवस बोलत नव्हतो. हं? तू हिला बोलली ना त्यामुळे बोललो मी, तुझे डोळे उघडण्यासाठी. आणि मला एक सांग, होतेत पोरं, हं? सगळ्याला पोरं होतेत, पण म्हातारपणी आई वडिलांना सांभाळतात का पोरं? सांभाळतात का? मग नसल्यापेक्षा बरे नाही का? हा काय पुढचा विचार कर.
हम्म, तू कर पुढचा विचार नसले. बरं मी काय म्हणते, बरं जाऊ दे ना, किती तू तरी ताणणार आहे रे, किती ताणणार आहे? मी पण तिला पोरगी म्हणूनच धरते ना, पोरगी म्हणून मला पण वाटतं ना, पोरगी म्हणूनच मी तिला तिला काय मारलं का हाणलं का काय बोलले मी तिला?
अगं पण आपल्या समोर उदाहरण आहे घरासमोर. हा त्या दादाला किती पोरं आहेत? चार पोरं आहेत. आणि आईबाप इथं राहतात खुरड्यात, सगळे नोकरीला बाहेर आहेत. उपयोग झाला का पोरं येऊ होऊन एवढे चार चार?
तो खरंय, तू पुढचं नको सांगू, पण पाहिजे ना कशा काय ना म्हणायला आहेत ना.
हा अगं मला पण वाटतं. हा हे बघ, डॉक्टरकडे गेलतो आम्ही परवा, डॉक्टर म्हणले एक दोन महिन्यात होईल.
मग तेवढं तरी बरं झालं, ऐकून तरी बरं वाटलं ना मला.
हा होणार आहे, पण हे बघ तू चिडचिड करीत जाऊ नको आणि हिला बोलत जाऊ नको.
ए बाबा आता या पुढं नाही मी ते विषय घेणार आणि नाही बाई तुला बोलणार, माझं चुकलं मी तुला बोलून.
हा हम्म
आणि असं रडत आणि कडत नको जा, लगेच घर सोडून जात जाऊ.
बरं जाऊ द्या, झालं ते झालं, शांत घ्या. हा चल, आणि लोकांपाशी काय बोलत जाऊ नको, कोणापाशी काही पण.
चला मी काय नाही बोलत, चल.
हा चल.